नमस्कार. देआसऱ्याच्या यशस्वी उद्योजक मधील सर्व उद्योजक मित्रमैत्रिणींना माझा नमस्कार. आज आपण पाहतो की व्यवसाय चालू करायचा आहे, उद्योग चालू करायचा आहे म्हणजे शहराकडेच गेलं पाहिजे, हा एक नवीन फॅड आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये असतं. खरं तर शहरांमध्ये आपल्याला कशासाठी जायचं आहे, तर शहरांमध्ये आपल्याला जायचे संधी शोधण्यासाठी, शहरांमध्ये आपल्याला जायचे चांगल्या लाईफस्टाईलसाठी. मात्र ह्याच गोष्टी जर आपल्याच ग्रामीण भागात किंवा आपापल्या गावामध्ये जर आपल्याला मिळू शकत असतील तर मला असं वाटतं की त्या जास्त एक्सप्लोर करणं हे आपल्या सगळ्यांचं जबाबदारी आहे. आज आपल्या अवतीभोवती अनेक असे प्रश्न आहेत, अनेक असे छोटे छोटे समस्या आहेत, गावाकडे देखील अशा छोट्या छोट्या समस्या आहेत, अगदी शेतीमध्ये सुद्धा अनेक गोष्टी अशा आहेत की ज्यासाठी आज आपल्याला तिथे काम करणारे लोक असणं आवश्यक आहे. मात्र ते आपण सोडून कुठंतरी पुण्या, मुंबई, नाशिकला जाण्याची आपण मानसिकता ठेवतो आणि तिथे जाऊन आपण खरं तर धक्केच खातो असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही. कारण आपण पुण्यामध्ये जातो, मुंबईमध्ये जातो, नाशिकमध्ये जातो आणि मोठ्या समुद्रामध्ये आपण एखादा छोटा मासा होऊन राहण्याचा जो प्रयत्न आपण करतो त्याच्यापेक्षा आपण आपल्या भागात काही संधी निर्माण करू शकतोय का ह्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. आणि त्यासाठी आपले कान, नाक, डोळे हे कंटिन्युअस उघडे असले पाहिजे. आपल्या अवतीभोवती काय प्रश्न आहेत आणि ते प्रश्न सोडवण्यामध्ये व्यावसायिक संधी माझ्यासाठी काय आहे हा प्रयत्न आपण सगळ्यांनी केला पाहिजे. अनेक जे व्यावसायिक आहेत, अनेक जे जगामध्ये मोठे झालेले लोक आहेत, त्यांनी समस्या सोडवल्यामुळे ते खऱ्या अर्थाने मोठे झालेले आहेत. आजही आपण पाहतो की टेक्नॉलॉजी खूप वाढली आहे, पण टेक्नॉलॉजी वाढली असताना देखील काही छोट्या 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 गोष्टी आहेत की ज्यासाठी माणसाची एकमेकावरची जी अवलंबून राहण्याची गोष्ट आहे ती आपण ह्या सोडून जर त्याच्यातून व्यावसायिकता आपण तयार करू शकलो का, हा प्रयत्न केला पाहिजे. मी कधी कधी असा विचार करतो की पूर्वीपासून आपण घरी भांडे धुण्याची आपल्याला किंवा कपडे धुण्याची सवय पहिल्या पिढीपासून, अनेक पिढ्यांपासून आपल्याला होती. कोणाच्या तरी मनात आलं असेल की कपडे धुण्याचा देखील व्यवसाय होऊ शकतो आणि त्याच्यातून धोबी निर्माण झाले असतील, त्याच्यातून परीट निर्माण झाले असतील, त्याच्यातून आज आपण पाहतो की माझ्या संगमनेर सारख्या छोट्याशा शहरामध्ये देखील 5 ते 6 प्रकारचे लॉन्ड्रीचे ब्रँड आलेले आहेत आणि त्याच्यातून व्यावसायिकता आलेली आहे. आणि मग त्याच्यातून त्यांच्या लक्षात आलं की फक्त वैयक्तिक लोकांचे कपडेच नाही तर आपण हॉस्पिटल्सचे कपडे धुवू शकतो, आपण त्याच्यामध्ये हॉटेल्सचे कपडे धुवू शकतो आणि त्या व्यवसायाला रिटेल व्यवसायावरून होलसेलचा पण व्यवसाय आपण परीट व्यवसायाला करू शकतो. ही कल्पना कोणाच तरी मनात कधीतरी आली असेल आणि त्याच्यातून एक व्यवसायाची संधी निर्माण झाली. अशा संधी आपापल्या भागामध्ये कोणत्या आहेत या शोधल्या पाहिजे आणि तिथंच ती संधी टॅप करण्याचा प्रयत्न आपण सगळ्यांनी केला पाहिजे.